वाळीबा होनगरांना आमच्या लिंगदेवचे, आमच्या कोतुळ पंचक्रोशीतील ते नागरिक आहेत, साधे भोळे शेतकरी आहेत आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार साहेब तिथं आले. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी आपल्यामार्फत प्रश्नांची सोडवणूक त्यांच्यामार्फत आपल्याला ती करून घ्यायची असते आणि म्हणून आपण त्यांना निवडून दिलेलं असतं. सगळेजण जाऊन प्रशासनाकडं, साहेब पाचच मिनिटात संपवतो आहे, प्रशासनाकडे जाऊन आता पोलीस डिपार्टमेंटकडे जायचं तर आपण सगळे लोक जाऊ शकत नाही, म्हणून आपण आमदार घटनेमध्ये तरतूद केली बाबासाहेब आंबेडकरांनी काही एक प्रतिनिधी जाऊन आपले प्रश्न शासन दरबारी जाऊन सोडवले पाहिजे. त्या न्यायाने आपण बहुमताने आमदार निवडून देतो. आता आमदार गावात आले, वाळीबांना वाटलं आपले जे प्रश्न आहेत ते त्यांच्या पुढे मांडावेत, म्हणजे ते शासन दरबारी जाऊन मांडतील आणि त्याची सोडवणूक करून घेतील, म्हणून त्यांनी सरळपणाने तो मांडण्याचा प्रयत्न केला. मांडायच्या अगोदरच मला जी माहिती मिळते, सरपंच बरोबर आहे ना गोमल, त्यांच्या दोन कानामागं आमदार साहेबांनी टेकवले. जीवनात भांडणं तंडणं होत नाहीत का? भांडणं होतात का? मारामाऱ्या होतात का? जरूर होतात. एखाद्या विषयावर काही झालं आणि बॅलन्स गेला, भांडणं झाले, हे समाजामध्ये होऊ शकतं, परंतु लोकप्रतिनिधी गावामध्ये आला आणि त्याच्या समोर प्रश्नांची मांडणी करायला कुणी जर गेलं तर ताबडतोबीनं त्या माणसाला मारहाण करणं आणि त्याला मानवतेच्या विहित वागणूक देणं. बरं, एखादी चूक घडली तर मग माफी मागून विषय संपवायला पाहिजे, तर तसं न होता गाडीत बसून जाणं आणि बगल बच्चांनी म्हणणं असं काही झालेलंच नाही, हे माझ्या मते लोकशाहीमध्ये चुकीचं आहे. शरद जोशी कायम सांगायचे, निरंकुश झाली सत्ता, दुबळी झाली जनता. ज्या वेळेला सत्ता निरंकुश होते, हो थांबा ना जरा, जेव्हा सत्ता निरंकुश होते त्यावेळेला जनतेवर असे अन्याय अत्याचार होते. आता लोकप्रतिनिधीच जर अन्याय, राजाच जर अन्याय करायला लागला तर न्याय मागायला कुणाकडे जायचं, असा प्रश्न आहे. आपला हा तालुका डाव्या विचारसरणीचा चळवळीचा तालुका आहे, हा अन्याय सहन करणारा तालुका नाहीये. आपला इतिहास अतिशय जाज्वल्य आहे. भाषणामध्ये आपण राघोजी भांगरे, राया ठाकर, तर अलीकडं अलीकडंचे पार नबादादा बनकर, किसन मास्तर नवले, बुवासाहेब नवले असे अनेक नावं आपण घेतो का ज्यांनी गोरगरिबांवर अन्याय होण्यापासून या तालुक्याला संरक्षण देण्यापासून तर आता अलीकडं सावंत साहेबांपर्यंत सगळ्यांनी भूमिका निभावलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता बाकीच्या लोकांनी सांगितलं, आतापर्यंत लोकशाही झा झाले सात सत्तर पंच्याहत्तर वर्ष अनेक लोकप्रतिनिधी झाले, परंतु त्या लोकप्रतिनिधींनी मी पण माझ्या विद्यार्थी दशेपासून पिचड साहेबांच्या गाड्या आम्ही नगराध्यक्ष कोथरूडला अडवत होतो, प्रश्न विचारत होतो, परंतु थांबून विचारांची देवाणघेवाण करून प्रश्न सोडवण्याची त्यांची भूमिका कायम राहिली. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये मध्ये बी के देशमुख असतील, त्याच्या अगोदर यशवंतराव भांगरे असतील, परंतु कोणाच्या काळा कालखंडामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडल्याचं आपल्याला ऐकू येत नाही. परंतु गेल्या पाच सहा वर्षामध्ये आपण वारंवार हे बघतोय की एक झालं, दोन झालं, तीन झालं आणि त्याच्यावर काही लोकांची प्रतिक्रिया नाही, म्हणून ते वाढत चाललंय. म्हणून बाजीराव शेठ आज आपण खऱ्या अर्थाने इथं रस्त्यावर आलेलो आहे. आणखी सा कोणीतरी वाळीबा वलगरला आणखी कोणीतरी जोडीदार पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये होऊ नये म्हणून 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 आपण रस्त्यावर आलोय. अॅट्रॉसिटी झाल्या का? झाल्या. प्रत्येक कायद्याचा दुरुपयोग होतोय, आपल्या हुंडाबळीचा सुद्धा दुरुपयोग होतो. आपला सोयरा आपल्याला जेलमध्ये घालतो, घालतो का नाही घालीत? अॅट्रॉसिटीचा दुरुपयोग होतोय का? होत असेल, परंतु आपण त्याला सुद्धा पायबंद घातला पाहिजे. त्याला जर कोणी चुकीच्या पद्धतीने अॅट्रॉसिटीचा वापर करीत असेल तर आपण कुठं त्याची भलावण केली, आपण कुठं त्याला पाठिंबा दिला? बाजीराव शेठ तुमच्यावर जेव्हा अन्याय झाला तेव्हा आम्ही आलेच होतो बाईट देऊन, पुढं लोकांसमोर बोललो आम्ही. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं कुणाला तरी अशा पद्धतीने कुणाला तरी असं वाटू नये या तालुक्यामध्ये की मी लोकप्रतिनिधी झालो म्हणजे माझं कोणीच वाकडं करणार नाही, गोरगरिबांवर मी अन्याय करील तर ते हे चालणार नाही. ही वाळीबा वलगरांना जी मारहाण झाली ही खऱ्या अर्थाने निषेधार्थ बाब आहे. खऱ्या अर्थानं त्यांची गावाची समाजाची माफी मागून तो प्रश्न सोडवायला पाहिजे होता, परंतु तो सुटला गेलेला नाही. चूक झाली तिचा पश्चाताप होऊन परिमार्जन व्हायला पाहिजे असं मला वाटतं. ते नसल होत तर समाजाने याची गांभीर्याने दखल घेऊन ज्याप्रमाणे आपल्या मतावर कोणी उन्मत्त होत असेल तर त्या मताचा, त्या लोकशाही त्या शस्त्राचा चांगल्या पद्धतीनं वापर करून याची उन्मत्त खुरी आपण कमी केली पाहिजे असं मला वाटतं. वाळीबा वलगर हे एक उदाहरण आहे. ही प्रवृत्तीचा आपल्याला नाश करायचा आहे. या प्रवृत्तीच्या नाशाकरता आपण खऱ्या अर्थाने रस्त्यावर बसलोय. मागं कोणी काय केलं त्यांना पण त्यांच्या चुकांची जाणीव करून देऊ, परंतु इथून पुढे अशा पद्धतीचं हे चालणार नाही. अशा प्रकारे आपण त्या लोकप्रतिनिधीला निश्चितपणाने बजावू आणि इथून पुढे प्रकारचा अन्याय अत्याचार तुम्ही जर करणार असाल तर ही जनता, असा akole तालुक्यातील ही स्वाभिमानी जनता हा अन्याय अत्याचार अशा प्रकारची भूमिका या निमित्तानं त्यांच्यापर्यंत आपण पोहोचूयात. त्यांनी लवकरात लवकर वाळीबांची माफी मागून हा प्रश्न सोडवावा. या घटनेचा मी मनपूर्वक जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.